आपल्या वृद्ध आईवडिलांचा सांभाळ न करणे मुलावर चांगलेच बेतले असून जुन्नर न्यायालयाने या मुलास थेट खडी फोडायला पाठवले आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील निमगाव सावा येथील रहिवासी असलेले ऐंशी वर्षांचे विठ्ठल बाबूराव गाडगे यांची स्वतःची शेती व घरदार असतानाही त्यांचे दोन्ही मुलगे लक्ष्मण वय एकोणपन्नास व सुनील वय त्रेपन्न वर्षे हे आपल्या वडिलांच्याच घरात राहून त्यांच्याच शेतीचे उत्पन्न खाऊनही त्यांचा सांभाळ करत नव्हते. ना खायला प्यायला देत होते, ना ल्यायला कपडे देत होते. अखेर विठ्ठल गाडगे यांनी सरळ तेरा मे दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. नारायणगाव पोलीस स्टेशनचे हवालदार संतोष कोकणे यांनी सदर प्रकरणी तपास करून ज्येष्ठ नागरिक आणि पालक यांचे पालनपोषण कल्याण कायद्याच्या कलम चोवीस प्रमाणे त्यांच्या दोन्ही मुलांवर गुन्हा दाखल केला व तपास पूर्ण करून तसेच दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. अखेर आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अनंत बाजद यांनी यातील आरोपी लक्ष्मण विठ्ठल गाडगे यास तीन महिने सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे, अशी माहिती नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण संपांगे यांनी दिली आहे.